हे बघा, आज मासेवाला एक माणूस आला होता, रिक्षा रिक्षा घेऊन आलेला. ओरडतोय आम्हाला, मासे घ्या मासे घ्या. खाली ये म्हटलं तर बोलतो मी खाली नाही येणार इकडे तुमच्या घराजवळ, तुम्ही तिकडे वर या. म्हणून आम्ही मी गेली तिकडे घ्यायला मासे आणि हे हे टोकेरी मासे घेतले. तुम्ही या माशाला काय म्हणता? हे बघा, असे टोकेरी मासे घेतले मी. आता मी मस्त झणझणीत त्याचा रस्सा करते आणि फ्राय करते. चला बघूया. या विलीवरती खवलं पण छान निघून येतात. हे बघा, मासे साफ करून घेते आणि साफ करून झाल्याच्या नंतर याचा रश्याच्या वाटपाची तयारी करते मी. या माशाला बघा असे टोक आहे, हे बघा, मी ते टोकेरी म्हणते. तुम्ही या माशाला काय म्हणता ना नक्की मला सांगा. हे बघा, मासे पण काय मस्त ताजे ताजे आहेत बघा. माझ्याकडे ना दोन विले आहेत, एक मासे साफ करण्यासाठी आहे आणि एक आहे मी संकष्टीला कधी मोदक वगैरे करते तर त्या नारळ किसण्यासाठी एक माझ्याकडे दुसरी मोठी विली आहे आणि मासे साफ करण्यासाठी ही वेगळी विली आहे. मी दोन्ही पण एकाच ह्याला वापरत नाही, म्हणजे माशाला पण तीच आणि खोबरं किसायला पण तीच, असं मी वापरत नाही. आता मी एकाचे दोन बोट्या अशा करते आणि हे जे मोठे मोठे पीस आहेत पाटचे शेपटीचे ते मी फ्राय करणार. अंडी बघा किती आहेत ते बघा, अंडी पण काढून घेते मी. खवलं बघा कशी निघतात ती विलीवर, बघा काय छान मस्त आहेत हा मासे खरंच. हे बघा, मासे मी स्वच्छ साफ करून घेतलेत आणि जे मला फ्राय करायचे आहेत ना त्याला मी असे चिरा पण मारून घेतलेत. आता मी याचा वाटप तयार करून मिक्सरला वाटून घेते. माशाच्या वाटपासाठी घेतलेलं साहित्य: एक किसलेला ओला नारळ, तीन मिरच्या, लसूण, परसवातली हिरवी काली मिरी ही सुद्धा ना घेतली तर वाटप छान होतो, आणि दोन कांदे, टमाटर आणि कोथिंबीर. आता हे सर्व ना मसाला मी वाटून घेते मिक्सरमध्ये. हिरवा मसाला वाटून झालाय. आता त्यात मी घालते बघा हळद आणि लाल तिखट, त्यामुळे आहे ना मसाल्याचा रंग ना छान येतो. हे बघा किती छान रंग आला ना. रसा फोडणी घालायच्या अगोदर मी या शेपट्या ज्या आहेत यांना सर्वांना मीठ, मसाला, हळद सर्व लावून घेते आणि ठेवून देते आणि त्यानंतर मग मी रसा फोडणीला घालते. आता ह्यांना मी लावण्यासाठी मी घेतले हे बघा हळद, हे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हे थोडीशी चटणी घेतली मी आता वाटली ती लाल मसाल्याची, ती पण घेते थोडीशी. आणि हे गेला घेतले मी आमसुलाचं पाणी, हे बघा हे पण थोडंसं घेते मी. हे बघा जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. आता हे सर्व मी लावून असं ठेवून देते. जे मी कापून घेतले ना वरती असे चिरा मारून घेतलेत ना, असं मस्त त्याच्यावरती हात फिरवायचा, म्हणजे मसाला आतमध्येपर्यंत जातो. जास्त पण तिखट करायचं नाही, म्हणजे आपल्याला त्रास होतो हो. आता मी यांना असंच ठेवून देते, जोपर्यंत मी रसा फोडणीला घालत नाही तोपर्यंत ठेवून देते. आणि हे जे अंडी निघाली होती ना, म्हणजे गाबोली, तिलासुद्धा मी बाजूला ठेवते. फ्राय करायला टाकणार ना आपण तव्यामध्ये हे मासे, तेव्हा एका बाजूला हे ठेवून द्यायचे शेवटला. हा रश्श्यासाठी जे मी मासे घेतलेत ना, पुढचे डोके आहेत ना, ते घेतलेत मी रस्सा करण्यासाठी. आता त्याला मी लावायसाठी मी घेतलंय हे वाटलेला मिक्सरमध्ये मसाला एक वाटी घेतलाय मी. आमसुलं घेतले भिजवलेली, थोडासा मीठ घेतलाय, मीठ एकदमच कमी घेतलंय, ते का कमी घेतलंय ते पण तुम्हाला मी सांगते. आणि फोडणीसाठी घेतले मी लसूण ठेचून घेतले, कढीपत्ता घेतलाय आणि फोडणीमध्ये ना जरासं टाकण्यासाठी म्हणजे रंग येण्यासाठी थोडासा लाल तिखट आणि हळद घेतले. आणि हे ना हिरव्या मिरच्या आहेत, हे बघा अशा जाडसर आहे ना हिरव्या मिरच्या, एक दोन तरी घ्यायच्या. आणि माशांमध्ये ना असे मोठे मोठे तुकडे कट करून टाकायचे, वले मासे असू दे किंवा सुके असू दे, पण ते टाकायचेच. बघा एकदा तुम्ही टाकून कसं मस्त होतं ते. आता हे सर्व मी याला माशांना हे सर्व मसाले लावून घेते. तेल पण मी तापायला ठेवलंय. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल तापायला ठेवलंय मी. आता यात घालते मी लसूण. लसूण जरा लालसर झाले, आता टाकते मी यात कढीपत्ता आणि हे लाल तिखटने हळद. बघा रंग काय छान येतोय ना. त्यासाठी ना तेलामध्ये ना थोडं चिमूटभर तरी ना लाल तिखट टाकायचंच टाकायचं. आता हे जे मासे आहेत मी मसाला लावून ठेवले ते सोडते यामध्ये. आता हे जे मिरच्या मी बा कापून ठेवल्या आहेत त्या बघा, या सुद्धा टाकते यात. आता जो मिक्सरमध्ये मी मसाला वाटला होता त्या मिक्सरमध्ये थोडाफार मसाला असतोच, तुम्हाला तर ठाऊक आहे. मग ते मिक्सरचं भांडं मी धुवून घेते आणि ते पाणी याच्यात मिक्स करते. आता यात ना मी मला हवं तेवढं मी पाणी सोडते. बघा आता याच्यामध्ये मासे शिजून आले ना की जरा पाणी पण आटेल, मासे पण चांगले शिजले जातील आणि जेवढं मला हवं आहे ना तेवढं परफेक्ट रस्सा पण होऊन जाईल मसालेदार. आता आपले मासे पण चांगले मसाला मीठ वगैरे मी लावून ठेवलेत फ्राय करण्यासाठी, ते सुद्धा चांगले व्यवस्थित त्यांना मसाला मीठ लागला असणार. आता मी आता हे दुसऱ्या बाजूच्या गॅस गॅसवर ठेवते आणि इथे मासे फ्राय करून घेते.
आता हे रश्याचं पातेलं मी या बाजूच्या गॅसवर ठेवते. आता यावर मी ठेवते तवा मासे फ्राय करण्यासाठी. रश्याचे जे मासे होते मी मसाला लावलेले ते मी फोडणीला दिले. रश्याला चांगली उकल पण आली आहे. आता मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे आपले मासे फ्राय करण्यासाठी. मला एक सांगायचं आहे तुम्हाला, माझा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल की काकी काय बोलते, काकी काय करते. हां, मला तुम्ही काकी म्हणता, आई म्हणता, मावशी म्हणता, ताई म्हणता, जे काय वाटेल ते तुम्ही बोलता. मला खूप मला आनंद होतो की तुम्ही किती सारे मला नाते लावले. पण त्यातूनच एक दोन असं कोणतरी मला कमेंट करतात, ती भामटी आहे, लपवाछपवी करते, गावाचं नाव सांगत नाही. अहो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तर नाव सांगत नाही, पण दोन चार व्हिडिओ सोडून मी नाव सांगतेच का मी मेघी गावातली आहे. आता आणखीन काय सांगू मी, रत्नागिरी जिल्हा आणि मेघी गाव, आणखीन काय सांगू तुम्हाला मी. मला गाव लपवायची काय गरज आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघताय, मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतेच सांगते का मी कोकणातली आहे, मेघी गावातली आहे, जिल्हा रत्नागिरीतली आहे. मी माझ्या आजीला भेटायला गेली तरीसुद्धा तुम्हाला मी तिकडचं सांगते, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी पेठ किल्ल्यामध्ये आलेली आहे. लपवायची काय गरज आहे. जर तुमच्यामुळे आज माझा चॅनल youtube चॅनल चालतोय तर तुम्हीच माझे सर्व आहात ना, मग तुम्हाला लपवून काय उपयोग आहे, होय की नाही. पण मी काय म्हणते, जे काय तुम्ही कमेंट करताना ते कमेंट जरा विचार करून कमेंट करत जावा. कारण का तुम्ही काही कमेंट करा, मला काय वाईट वाटत नाही, मला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. कारण का जे तुम्ही मला नातं लावता आणि त्यावर परत तुम्ही मला असे कमेंट करता, मग ते कमेंट तुम्हाला आवडतात ना की बाबा आम्ही काकीला ताई म्हणतो, काकी म्हणतो, आणि मग त्या काकी ताईला मी असं कमेंट कसं करू, हे तुम्हाला आवडतं ना, तुमच्या मनाला पटतंय ना, बस मला दुसरं काय नको, तुम्ही आनंदी राहावा. पण एक विचार करा की तुम्ही जे कमेंट करता असे काय पण जे मनाला टोचण्यासारखे, ते तुमचे कमेंट किती हजारो लोक वाचत असतील, मग ते तुम्हाला काय म्हणत असतील याचा पण तुम्ही विचार करा. मी कमेंट कोणाला उलट कधीच करत नाही, बाबा तुम्हाला अशी का बोललीस का नाही, मी असं कधीच नाही करत. मला काय आहे, तुम्ही आनंदी आहेत ना बस. मग माझं एकच म्हणणं आहे का व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल की काकी काय बोलते आणि काय नाही, होय की नाही. मला काहीच नाही, तुम्ही ज्यामध्ये आनंद आहेत ना, तुम्हाला ज्यामध्ये खुशी आहे त्याच्यात मी पण आनंदी आहे, मी पण खुश आहे, बस. मला दुसरं काहीच बोलायचं नाही. तुम्ही मला आई म्हणता, मावशी म्हणता, मला हे काय कमी आहे का सांगा बघू दे. हा चला आता मी मासे फ्राय करते, तुम्ही मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि आता चला मासे फ्राय करायचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तेल आपलं चांगलं तापलंय, आता मी एक एक मासे याच्यामध्ये फ्राय करायला ठेवते.
मासे सगळे सोडून झालेत तेलामध्ये. आता मी तुम्हाला एक सांगते, जे आम्ही रश्श्यामध्ये पाणी जरा मी कमी ट-, मीठ जरा कमी टाकलं होतं, मग ते मीठ मी कमी का टाकलं ते पण तुम्हाला मी सांगते. हे जे माशाला मी मसाला मीठ लावून ठेवलं होतं, आता हे ताट धुते मी. मग याच्यामध्ये मसाला आहे, मीठ आहे, हळद वगैरे सर्व आहे, बरोबर, वाटलेला मसाला पण आहे. आता हे टाकून कशाला द्यायचं सांगा. आणि याच्यात आमसुलाचं पाणी पण आहे, बरोबर. आता हे मी ताट धुते आणि हे पाणी मी त्या रश्श्यामध्ये सोडते आणि त्याच्यानंतर मग मी मीठ चेक करते का मीठ बरोबर आहे का. हे बघा, हे एवढं मसाल्याचं पाणी आहे, म्हणूनसाठी ना मी माशाला कड आहे ना, हे बघा रश्श्याला बारीक बारीक कड येत आहे, म्हणजे मी गॅस एकदम मंद ठेवलाय. आता हे पाणी मी घालते त्यामध्ये आणि गॅस फास्ट करते. आता मी गॅस फास्ट करते. अंडे नुसते असे गॅस बंद करून जरी तुम्ही परतलात ना तेलामध्ये तरी पण ते शिजतात. असंच जर टाकलात ना तर फाट फाट फुटत राहतात आणि अंगावर उडतात, म्हणून एकदम शेवटला टाकायचे ते. मला असं एकदा झालेलं आणि मला भाजायला झालं होतं, तिथपासून मला समजलं की एकदम गॅस बंद केलं की शेवटला टाकायचं. ह्याची मात्र काळजी घ्या, हे तुम्हाला मी सांगते आठवणीने, लक्षात ठेवा. मासे पण मस्त शिजले बघा. हा हे बघा, मी काय करते माहिती, जरी बांगडे घेतले ना मी तरी बांगडे पण काय करते मी माहिती आहे, बांगड्याचे जे शेपटे असतात त्या फ्राय करते आणि त्याची जे डोकी असतात ना त्याचा रसा करते. हा एक नंबर. हा हा मला तर हे रसा बघूनच आता तोंडाला पाणी सुटलंय, काय तरी आले बघा. हा म्हणून साठी ना काय करायचं, तुम्ही किती मसाला टाका वाटण्यामध्ये कशामध्ये पण, पण तेलामध्ये जेव्हा लसूण वगैरे फोडणीला तुम्ही घालता त्यामध्ये थोडा तरी लाल तिखट मसाला टाकाच टाका. बघा काय रंग येतो आणि चव पण काय लागते. आणि हिरव्या मिरच्या टाकायला विसरू नका. एक टिप सांगते तुम्हाला, आता आपण मासे करतो, चिकन करतो, काय पण करतो, बुर्जी आपण करतो, आपल्या हाताला उग्र वास येतो. आपण जी कोथिंबीर वगैरे वाटायला घेतो तर त्याचे दांडे जे असतात ना ते दांडे आहेत ना असे हातावरती सोलायचे, पूर्ण असे असे सोलायचे. म्हणजे सर्व हे आपण फ्राय वगैरे करून मासे वगैरे फोडणीला घालून झाले का ते दांडे असे हाताला सोलायचे. तुमच्या हाताला बिलकुल उग्र वास येणार नाही, मस्त कोथिंबीरचा एकदम छान मस्त सुगंध येणार, हे मात्र लक्षात ठेवा. आता आपण कुठे जर बसलो, काय ग तू आज मासे करून आली का, तुझ्या हाताला वास येतोय असं बोलतात ना. <laughs> रस्सा एकदम कंप्लीट तयार झालेला आहे. आता मी हे गॅस बंद करते. छान तळले गेले एका बाजूने. मासे पण आपले फ्राय करून झालेले आहेत. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आह काय तरी आले मात्र रश्श्यावर.
हा हा कसं वाटतंय रस्सा? बघून तोंडाला पाणी सुटलं ना? तर यावर मी सर्व करते कोथिंबीर. कोकणातली झणझणीत रस्सा आणि मासे फ्राय थाली. माझ्या या थालीला नक्की एक लाईक करा मित्रांनो. कोकणातली झणझणीत मासे फ्राय रस्सा थाली, मासे फ्राय आणि माशाचा रस्सा. माझी रेसिपी जर आवडली तर झटकन माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या ताईसाठी एक लाईक तो बनताय बॉस. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.